मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती केलेल्या टीकेमुळे आणि त्याच पद्धतीनं पहलगाम हल्ल्याच्या वेळी केलेल्या वक्तव्यामुळे भाजपाच्या अधिकृत उमेदवार पूजा मोरे जाधव यांना उमेदवारी मिळाल्यानंतर सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ट्रोल करण्यात आले आणि त्यानंतर भाजपाच्या पक्षश्रेष्ठींनी दिलेल्या सूचनेप्रमाणे उमेदवार पूजा मोरे जाधव यांनी निवडणुकीतून माघार घेत असल्याचे जाहीर केले. अनेकांनी पूजा मोरे यांची जुने विधाने पुन्हा व्हायरल करून थेट भाजप पक्षश्रेष्ठींना जाब विचारला. याआधीही अनेक नेते आहेत जे काँग्रेसमधून भाजपामध्ये आलेले आहेत, त्यांनी भाजपाविषयी किंवा संघाविषयी अनेकदा वादग्रस्त विधाने केली आहेत. यामध्ये राणे फॅमिलीचं नाव घेऊ शकतो. अजित पवारांचा पक्ष जो आत्ता सरकारमध्ये भाजपाच्या मांडीला मांडी लावून बसलेला आहे, त्यांच्या नेत्यांनीही भाजपाबद्दल वादग्रस्त विधानं केली होती किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल वादग्रस्त विधानं केली होती. आता अशा वेळी मोठमोठे नेते ज्यांना भाजपचे समर्थक कितीही ट्रोल करून काही फरक पडणार नाही, अशा वेळी पूजा मोरे जाधव यांच्यासारखं एखादं सॉफ्ट टार्गेट निवडणं आणि त्या उमेदवारानं घेतलेली माघार ही भाजप समर्थकांनी स्वतःचा विजय म्हणून घोषित करणं हे दुधावरची तहान ताकावर भागवल्यासारखं आहे. पक्षश्रेष्ठींची ही चाल भाजप समर्थकांच्या लक्षात येईल का? ही एक माघार भाजप समर्थकांना सर्व आयात उमेदवारांना पुन्हा एकदा आपलंसं करण्यास भाग पाडेल का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मोठमोठाले नेते जे भाजपविषयी अतिशय वादग्रस्त विधाने करून सध्याच्या भाजप सरकारमध्ये मंत्रिपदापर्यंत पोहोचले आहेत आणि अशा वेळी एखाद्या साध्या उमेदवाराला माघार घ्यायला लावून बाकीच्या आयात केलेल्या उमेदवारांवरती पांघरून टाकण्याचं काम भाजप पक्षश्रेष्ठींनी केलं आहे. आणि यामध्ये जर भाजपा समर्थक, त्यांचे मतदार याला विजय मानत असतील किंवा आमच्या ट्रोलिंगचा इम्पॅक्ट किती मोठा आहे असं सोशल मीडियावरती घोषित करत असतील, तर त्यांचा हा विजय नसून हा त्यांचा पराभव आहे. भाजप पक्षश्रेष्ठी अशा पद्धतीने यशस्वी झाले आणि आयात उमेदवारांवरती निवडणूक जिंकायला लागले तर भाजपाच्या कार्यकर्त्यांना आत्ता सतरंजा उचलण्याशिवाय दुसरं कोणतं काम राहणार नाही किंवा आयुष्यभर नेते बनण्याऐवजी त्यांचं राजकीय करिअर हे कार्यकर्ता म्हणूनच पुढे जाईल असं दिसून येतंय. आणि यातून भाजपमध्ये जर अंतर्गत उठाव झाला किंवा अंतर्गत याबाबत चर्चा झाली, आक्रोश निर्माण झाला तरच या कार्यकर्त्यांना न्याय मिळेल. मित्रांनो, कमेंट करून कळवा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.